हॅलो पेरेंट्स, Navinaaipanमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या चॅनलवरती बेबी केअर आणि प्रेग्नन्सी रिलेटेड व्हिडिओ येतच असतात, त्यामुळे तुम्ही जर एक पालक असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा विषय आहे, तुम्ही जर तुमच्या बाळाला यावर्षी नर्सरीमध्ये टाकणार असाल किंवा नर्सरीमध्ये जाण्याच्या अगोदर बाळाला घरामध्ये काय काय शिकवावं किंवा 1 ते 3 वर्षाच्या बाळाला काय काय शिकवायला हवं, काय काय यायला हवं. तुमचंही बाळ जर 1 ते 3 वर्षाचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचसोबतच तुमच्या ओळखीत, तुमच्या फॅमिलीमध्ये जर कुणाचं बाळ 1 ते 3 वर्षापर्यंत असेल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग वळूया आपल्या टॉपिक. तुमचं बाळ 1 वर्षाचं झाल्यानंतर बाळाला गोष्टी बोलून दाखवणे, त्याचबरोबर बाळासोबत पोएम बोलणे अशा गोष्टी करून तुम्ही बाळाच्या भाषेमध्ये फरक आणू शकता. त्यामुळे बाळ जास्त बोलायला लागू शकते. त्याचबरोबर बाळाला जेव्हा कळायला लागतं तेव्हापासूनच तुम्ही बाळाला वेगवेगळ्या प्रकारची पुस्तके, ज्यामध्ये फळं, फुलं, भाज्या, प्राणी, पक्षी यांची चित्रे असतील अशा प्रकारची पुस्तके तुम्ही बाळाला आणून दाखवू शकता, ज्यामुळे बाळाला त्या गोष्टी कळतील. त्याचबरोबर बाळाला आपल्या सभोवतालच्या, आपल्या सराउंडिंगमधल्या गोष्टींची नावेही तुम्ही दरवेळेला सांगू शकता, ज्यामुळे बाळाला त्या गोष्टींची नावे फिक्स डोक्यात बसतील आणि बाळाला ती हळूहळू बोलायलाही येऊ लागतील. त्याचबरोबर बाळ 2 वर्षाचं झाल्यानंतर बाळाला तुम्ही कोणत्याही मीडियममध्ये टाकणार असाल तरी पण बाळाला मराठी आणि इंग्रजी यातला फरक कळायला हवा. सगळ्या गोष्टी शिकवताना माझ्या मते तरी बाळाला पहिल्यांदा मराठी शिकवावं व त्याच्यानंतर इंग्रजी शिकवावं. त्यामुळे बाळाला 1 ते 10चे अंक, त्याचबरोबर मराठी बाराखडी, वारांची नावे, महिन्यांची नावे अशा प्रकारच्या गोष्टी तुम्ही शिकवू शकता. तोंडी बोलायला बाळाला या गोष्टी लक्षात राहिल्या की बाळ आपोआपच त्या गोष्टी बोलायला लागेल. त्यानंतर बाळाला तुम्ही बाळ 2-2.5 वर्षाचं झाल्यानंतर तुम्ही बाळाला इंग्रजीमधील A to Z, small A to Z, त्याचबरोबर poem, story, fruit, vegetable, flowers यांची नावं या गोष्टी शिकवू शकता. त्याचबरोबर बाळासोबत तुम्ही ॲक्टिव्हिटी करत राहिल्या पाहिजे. ॲक्टिव्हिटीमध्ये A to Z लेटर्समधील लेटर्स जम्बल करणं आणि त्यांना पुन्हा एकदा सिक्वेन्सनी लावणं, त्याचबरोबर 1 to 10चे नंबर्स घेणं आणि त्यांना सिक्वेन्सनी लावणं, त्याच्यासोबतच जम्प करायला शिकवणं, बाळाला जम्पिंग, त्याच्याबरोबर पेंटिंग करायला शिकवणं, फ्री हँड रायटिंग देणं, या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी तुम्ही तुमच्या 1 ते 1.5 वर्षापासून अगदी 3 वर्षापर्यंतच्या बाळासोबत घेऊ शकता, ज्यामुळे बाळाला या गोष्टी जमायलाही लागतील व बाळाचं फ्री रायटिंग स्किल ही डेव्हलप होईल. बाळाचं भाषा कौशल्य म्हणजेच कम्युनिकेशन सुधारण्यासाठी तुम्ही बाळाला ज्या पोएम आणि स्टोरी सांगितलेल्या असतात त्या बाळाला तुम्ही परत विचारू शकता. त्याचबरोबर नर्सरीला जाण्या अगोदरही बाळाला आपण मायसेल्फ शिकू शकतो, ज्यामध्ये तुम्ही 2 ते 3 वाक्यांचा समावेश करू शकता.
आता राहता राहिला प्रश्न, आपण या गोष्टी बाळाला कशा शिकवू शकतो किंवा आपण कोणते बुक्स वगैरे वापरायला पाहिजे. तर अमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरती बऱ्याच प्रकारची Educational books, educational toys available आहेत किंवा आपल्या मार्केटमध्येही बऱ्याच गोष्टी अवेलेबल असतात ज्याच्यातून तुम्ही बाळाला या सगळ्या गोष्टी शिकवू शकता. त्याचबरोबर काही गोष्टींची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. बाळाला या सगळ्या गोष्टी शिकवत असताना बाळाला कोणत्याही गोष्टीचे बर्डन होणार नाही याची तुम्ही काळजी घ्यावी. त्याचबरोबर बाळाचा जर मूड नसेल तर तुम्ही शिकवणं बंद करून बाळासोबत खेळण्यात वेळ दिला पाहिजे. त्याचबरोबर बाळ बाकीच्या ॲक्टिव्हिटी करत असताना त्याच्यासोबत या गोष्टी तुम्ही रिपीट केल्या पाहिजे, जेणेकरून म्हणजे एखादी गोष्ट खेळत असेल तर त्याच्यामध्येच एखाद्या गोष्टीचा कलर कोणता आहे हे विचारून किंवा शेप कोणता आहे हे विचारून बाळाकडून त्या गोष्टी करून घेतल्या पाहिजे, ज्यामुळे बाळाला ती ॲक्टिव्हिटी एंटरटेनिंग वाटेल. बरोबर बाळाचा स्क्रीन टाइम कमी करून तुम्ही बाळाकडून रीडिंग, पोएम या गोष्टी करून घेऊ शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल ठरलाय का हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. तुमचं जर बाळ 3 वर्षाचं असेल तर या गोष्टी फॉलो करून बघा. भेटूया परत एका अशाच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks.